कापूस वेचून हातात पडलेली थोडीशी मजुरी, त्याच पैशातून घर चालवायचं स्वप्न. पण त्या स्वप्नापर्यंत पोचण्याआधीच काळाने आज घाला घातला. शनिवारी रात्री घुसरनजीक झालेल्या भीषण अपघातात मुन्नीभाई जांभेकर, वय पंचेचाळीस वर्ष, यांचा जागीच मृत्यू झाला. मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथून कुटुंबाच्या पोटासाठी अकोल्यात आलेल्या मुन्नीबाईच्या हातात कापूस वेचणीची मजुरी होती. पण घरी परतण्याआधीच त्यांचा श्वास थांबला. घुसरनजीक पॉवर हाऊससमोर चालकाचे नियंत्रण सुटले आणि वाहन रस्त्याच्या कडेला उलटले. क्षणार्धात सगळं संपलं. अपघात इतका भीषण होता की काही मजूर थेट रस्त्यावर फेकले गेले. मुन्नीबाईसह मनीष कासदेकर, वय सदतीस वर्ष, यांचाही जागीच मृत्यू झाला. अकरा मजूर गंभीर जखमी झाले असून काहींची प्रकृती चिंताजनक आहे. अपघातानंतर रस्त्यावर पसरलेली रक्ताची डागं, वेदनेने कळवळणारे मजूर आणि हातात घट्ट पकडलेली मजुरीची गाठोडी हे दृश्य पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी मुन्नीबाई आणि मनीष यांना मृत घोषित केले. मुन्नीबाईंच्या मृत्यूने केवळ एक मजूर गेला नाही, तर एका कुटुंबाचा आधार हरपला आहे. कापूस वेचणीसाठी गावोगाव फिरणाऱ्या मजुरांचे आयुष्य किती असुरक्षित आहे, याचे हे पुन्हा एकदा विदारक उदाहरण आहे. मजुरीसाठी घराबाहेर पडलेल्या हातांना पैसे मिळाले, पण त्या बदल्यात प्राण गमवावे लागले.